आपण बनवतोय साधं सुधं चिकन. हे दही, हळद, मीठ लावून मिक्स केलेलं चिकन. हे मीठ, हा गरम मसाला, ही हळद, हा आपला घरगुती मसाला, बटाटा, कांदा, टमाटर, भाजलं सुकं खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. आपण आता प्रोसिजरकडे वळूया. आपण घेऊया 4 चमचे तेल. आपण आता कांदा टाकूया, यासोबत थोडासा कढीपत्ता आणि हा गुलाबी होईपर्यंत चांगला तळून घेऊया. कांदा लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. कांदा आता गुलाबी होत आला, आपण याच्यात टोमॅटो टाकूया. थोडंसं टोमॅटो परतून शिजवून घेऊया. टोमॅटोला 5 मिनटं शिजू द्या. आता आपला कांदा टोमॅटो चांगला शिजून झाला आहे, मस्त कलर आला आहे त्याला. आता आपण त्याच्यात टाकूया अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट. ती चांगली परतून घेऊया. ती चांगली शिजू द्या तेल सुटेपर्यंत. आता आपलं चांगलं वाटण शिजत आलेलं आहे. थोडा गॅसची फ्लेम आपण बारीक करूया आणि आता आपण त्याच्यात टाकूया हळद, घरगुती मसाला, हे चांगलं परतून घेऊया. त्याला आता वरून चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात थोडासा पाणी ॲड करूया आणि वाटणी शिजू देऊया 2 मिनटं. गॅसची फ्लेम फास्ट करूया. आता आपण हे सुकं खोबरं भाजलेलं आहे ते टाकूया. म्हणजे मॅग्नेट केलेलं हे चिकन आपण यात सोडून देऊया. हे थोडंसं 2 मिनटं शिजू द्या. याच्यात हे बघा चांगली मस्त तरी आली आहे. पण आपण याच्यात आता बटाटा टाकूया. आता बटाटा मिक्स करूया याच्यात आपण. आता बटाटा मिक्स झाला. आपण आता याला वाफेवर शिजवूया. 20 मिनटं आपण ह्याला शिजत ठेवूया. आता आपण आणि वर पाणी ठेवूया. आता आपण उघडून बघूया चिकन शिजलंय का. आपलं चिकन छान शिजलेलं आहे, बटाटाही शिजलेला आहे. आपण आता वरून कोथिंबीर घालूया. 5 मिनटं आता आपण थोडं झाकून ठेवूया.